नमस्कार रसिकजन हो, KALAAVAIBHAVच्या अभंगवारी या सदरात अरुणाताई गर्जे यांची एक सुंदर कविता सादर करण्याचा प्रयत्न करते. खरं तर श्रावणाप्रमाणेच मनाला भुरळ घालणारा हा आषाढ महिना, धार्मिक महत्त्व असलेला हा महिना, हिरवीगार धरणी आणि झाकोळलेल्या ढगांनी व्यापलेला. वारीचा गजर सुरू असतानाच पावसाची चाहूल दाखवत हा हळुवारपणे प्रवेश करतो. तर असा हा भक्तीने भिजलेला आषाढ आणि त्यावरची ही सुंदर कविता अरुणाताई गर्जे यांची ऐकूया. आला आषाढ आषाढ संगे पावसाच्या धारा, आला आषाढ आषाढ संगे पावसाच्या धारा, झेलू ओंजळी पाऊस झोंबे अंगागार वारा. आला आषाढ आषाढ. गर्दी आकाशी ढगांची भारी गडगड त्यांची, गर्दी आकाशी ढगांची भारी गडगड त्यांची, कशी कडाडे बिजली धड धड हृदयाची. चिंब भिजता ती झाड सळसळती पानांची, चिंब भिजता ती झाड सळसळती पानांची, गळे थेंब थेंब पाणी टप टप ती थेंबांची. दाट हिरवी ती झाडी पाना आड दडे कळी, दाट हिरवी ती झाडी पाना आड दडे कळी, हळूहळू उमलते तिची एक एक पाकळी. चाले लगबग भारी भोळ्या भाबड्या भक्तांची, चाले लगबग भारी भोळ्या भाबड्या भक्तांची, आस आषाढीत त्यांना पांडुरंग दर्शनाची. हाती झेंडानी पताका ठेका टाळ मृदुंगाचा, हाती झेंडानी पताका ठेका टाळ मृदंगाचा, मुखी चाले जयघोष फक्त विठ्ठल नामाचा. आषाढीत दुमदुमे जेव्हा पंढरी नगरी, आषाढीत दुमदुमे जेव्हा पंढरी नगरी, गाभाऱ्यात विठू उभा त्याचे लक्ष भक्तावरी, गाभाऱ्यात विठू उभा त्याचे लक्ष भक्तावरी. असा आषाढ महिना चिंब भक्तीत भिजला, असा आषाढ महिना चिंब भक्तीत भिजला, कधी भेटेल मजला माझा विठ्ठल सावळा, माझा विठ्ठल सावळा. विठ्ठल विठ्ठल. कवयित्री सौ अरुणाताई गर्जे. धन्यवाद.